शेतकऱ्यांच्या हितासाठी अत्याधुनिक उपकरणे बनवणारी कंपनी वावरने अत्याधुनिक इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट तंत्रज्ञानावर आधारित जादूगर हे आपले प्रमुख उत्पादन लाँच केले आहे हे उत्पादन भारतीय शेतकऱ्यांसमोरील कीटक व्यवस्थापनाच्या समस्या सोडवण्यासाठी डिझाईन केले आहे अशी माहिती वावर कंपनीचे को फाऊंडर आणि सीईओ संजय शिरोडकर यांनी दिली आपल्या नव्या लाँचिंग संदर्भात माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये संजय शिरोडकर यांनी आपल्या नव्या जादूगर उत्पादनाविषयी माहिती दिली त्यांनी सांगितले की जादूगर पिकांचे नुकसान करणाऱ्या कीटकप्रदार्थींना लक्ष करते आणि त्यांच्या जीवनचक्रामध्ये व्यत्यय आणण्यासाठी नाविन्यपूर्ण तंत्र वापरते हे उत्पादन संपूर्णपणे स्वयंचलित पद्धतीने काम करते आणि सूर्यास्तानंतरच्या संध्याकाळच्या तीन चार तासांमध्ये जेव्हा कीटकांचा हल्ला शिगेला पोहोचतो त्यावेळी पिकांचे रक्षण करते शिरोडकर म्हणाले की आमचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना टिकाऊ आणि प्रभावी उपायांद्वारे कृषी आव्हानांवर मात करण्यासाठी सक्षम करणे हे आहे जादूगर हा शेतकऱ्यांसाठी व्यावहारिक कार्यक्षम आणि पर्यावरणपूरक मार्ग सादर करतो ज्यामुळे त्यांना चांगले पीक उत्पादन मिळू शकते आणि त्यांच्या जमिनीची व भविष्यातील पिढ्यांची रक्षा करता येते आज इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट या सायन्समधला जादूगार नावाचा एक ट्रॅप आम्ही लॉन्च केलेला आहे दिस इज मल्टीपर्पज कुठलाही क्रॉपर चालतो प्रत्येक सेलला चालतो राईट फ्रॉम सोईंग टू हार्वेस्टिंग आपण हे यूज करू शकतो वी कॅन यूज दिस आणि याचा सर्वात मोठा बेनिफिट जो आहे हा शेतकऱ्याचा खर्च वीस ते पंचवीस टक्क्यांनी कमी करतो आणि अल्टिमेटली इथली एन जो ग्राहक आहे याला रोज लो रेसिड्यू लो केमिकल चांगलं प्रोड्यूस मिळू शकतो big big lead, plastic, हे प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं आमची इच्छा आहे त्याच्यासाठी जे काही टेक्नॉलॉजी आहे ही जर तुम्ही बघितलं इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ प्लास्टिक इलेक्ट्रॉनिक्स अँड सोलार तर हे प्रॉपर दोन वर्ष रिसर्च करून आम्ही हे प्रॉडक्ट बाजारामध्ये आणलेलं आहे अँड वी आर द फर्स्ट कंपनी टू ब्रँड एनी ट्रॅप मेकॅनिकल ट्रॅप हा ब्रँड करणारी भारतातली पहिली कंपनी आहे वी आर द फर्स्ट कंपनी इन इंडिया की ज्यांनी बेस्ट अगेन्स्ट क्रॉप हे कॅलेंडर शेतकऱ्याकरता उपलब्ध करून दिलेलं आहे सो माझं सर्व शेतकरी बांधवांना नॉट ओनली इन महाराष्ट्र अक्रॉस इंडिया माझी विनंती राहील की त्यांनी ट्रॅपिंग मेकॅनिझम वापरावा जेणेकरून कीड व्यवस्थापनामध्ये जे डायग्नोसिस लेवल आहे जी इन्स्पेक्शन लेवल आहे सर्वेक्षण जे असतं हे तुम्हाला स्वतःला करत करता येईल आणि मग कीड व्यवस्थापन करताना योग्य ते औषध निवडून हे तुम्ही वापरू शकता जेणेकरून तुमचं कीड व्यवस्थापन आहे हे शंभर टक्के सक्सेसफुल होऊ शकतं आणि याचा ओवरऑल जो इफेक्ट आहे हा तुमचा प्रोडक्शन कॉस्ट जो भयानक खर्च वाढत चाललेला आहे कीटकनाशकांवरचा हा कमी होण्यामध्ये तुम्हाला नक्की मदत होईल आणि वावर तुम्हाला कुठल्याही बाबतीमध्ये ॲग्रोनॉमी असेल किंवा ट्रॅफिंग मेकॅनिझमच्या बाबतीमध्ये जी मदत लागेल जे नॉलेज लागेल हे करायला तयार आहोत आम्हाला शेतकऱ्याला संज्ञान करायचं आहे त्याला किडींचं ज्ञान द्यायचं आहे त्याच्यामुळे हे सगळे जे कंटेंट आहेत ट्रॅप आणि क्रॉपचं कॅलेंडर असेल किंवा ट्रॅपिंग मेकॅनिझम बद्दल असेल आय पी एम बद्दल असेल ही माहिती आम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यानंतर पोहोचायचे जेणेकरून आम्हाला त्याला स्वतःला प्रत्येक व्यक्तीला सक्षम बनवायचं आहे की तो स्वतः निर्णय घेऊ शकेल की मी स्वतः कीड व्यवस्थापन करू शकतो त्याला जी लागेल ती मदत ही वावर करायला तयार आहे आणि आमच्या कंपनीचं नाव आहे क्षितीपूरक ॲग्रीटेक अँड सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड पुणे थँक्यू